121. नाही होत नाही, चार होत नाही. बघितलं बाहेर उभा राहून, नाही तर लाईनमध्ये होतो.
रोल.
संबंध देशभराच्या चर्चेमध्ये असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये लोकशाही पद्धतीनं मी नुकताच मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. या निवडणुकीचा प्रमुख म्हणून आणि उमेदवाराचा प्रतिनिधी म्हणून संबंध 6 तालुक्यामध्ये दौरा झालेला आहे आणि हा भाग ग्रामीण भागाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये ग्रामीण भागातल्या जनतेनं यावेळेला गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये ज्या पद्धतीने या सरकारनं काम केलेलं आहे त्याविषयी प्रचंड नाराजी असल्यामुळं आमचे लोकसभेचे उमेदवार संजय मामा शिंदे हे चांगल्या मतानं विजयी होतील अशी मला निश्चितपणानं खात्री आहे.